Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण दुसऱ्या घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत 2024-25ची, म्हणजे यावर्षीची. विषय आहे भूगोल. इयत्ता 11वी कला, वाणिज्य आणि विज्ञान या शाखांचा हा विषय आहे. दिनांक 10/1/2025ला झालेली ही परीक्षा, 25 गुण आहेत, वेळ 1.5 तासांचा आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून ही तुम्ही सोडवा, सराव करा. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला देखील कॉलेजमध्ये असेल. सूचना वाचून फॉलो करायच्या. पहिली सूचना, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. 2, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवितात. आणि 3, आवश्यक तेथे सुबक आकृत्या काढून नावे द्या. आणि आणखी एक सूचना मी देते, नवीन प्रश्न नवीन पानावर लिहायचा आहे. एकाखाली एक प्रश्न लिहायचे नाही, प्रमुख प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा असे नवीन पानावर लिहायचे आहेत. चला तर पाहूया दुसरी घटक चाचणी परीक्षा, विषय भूगोल, इयत्ता 11वी. प्रश्न क्रमांक पहिला अ, साखळी पूर्ण करा, 3 गुण आहेत त्याला. अ, ब, क 3 रकाने दिलेले आहेत आणि जोड्या लावासारखा प्रश्न आहे. अ गटामध्ये, ब गटामध्ये आणि क गटामध्ये अशा जोडी लावायच्या. अला ब आणि क मधून शोधून लावायची जोडी. अ गटात 3 बाबी दिल्या आहेत, ब गटात 4 बाबी आणि क गटामध्ये 4 बाबी. क्रमांक 1 पॅसिफिक महासागर, क्रमांक 2 विस्तृत सपाट क्षेत्र आणि 3 सागरी गर्ता. ब गटामध्ये क्रमांक 1 मरियाना, 2 अटलांटिक महासागर, 3 सागरी मैदान, 4 मासेमारी. क गटामध्ये पाहूया, 1 11 मीटर खोल, 2 मँगेनीज खडे, 3 हिंदी महासागर, 4 मलाक्का. प्रश्न पहिल्यातला ब आहे, अचूक सहसंबंध ओळखा, 3 गुण. ए विधान दिलेलं आहे आणि आर त्याचं कारण दिलेलं आहे. क्रमांक 1 ए विधान, खंडांत उतारावर संचयन प्रक्रिया अधिक होते. आर कारण पाहूया, या भागाचा उतार तीव्र असतो. आता पर्याय 4 दिलेले आहेत, सहसंबंध ओळखून पर्याय निवडायचा आहे. अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. क्रमांक 2 ए विधान दिलंय, अरबी समुद्रातील बेटे 2 उपविभागात विभागतात. आर त्याचं कारण, मादागास्कर बेट हे संवेदनशील भूकंप प्रवण क्षेत्र आहे. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे.
ई, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत, परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. क्रमांक 3, ए विधान, भूखंड मंच मानवासाठी महत्त्वपूर्ण आहेत. आर त्याचं कारण येथे विस्तृत प्रमाणात मासेमारी क्षेत्र आढळते. पर्याय: अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत, परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. प्रश्न क्रमांक क, अचूक गट ओळखा. 2 गुण आहेत. पुढचा एक गट आहे आणि हा एक गट. यामध्ये गट ओळखायचा आहे. अ, ब, क गट दिलेत, कोणता बरोबर आहे तो ओळखायचा आहे. अ गट आहे जैविक साधन संपत्ती, 1 मासे, 2 शिंपले, 3 खनिज तेल. ब गट जैविक साधन संपत्ती, नैसर्गिक वायू, 2 शिंपले, 3 मासे. क जैविक साधन संपत्ती, 1 मासे, 2 शिंपले, 3 वनस्पती. अचूक गट ओळखायचा आहे. 1 गुण आहे याला. आणि दुसरा आहे चुकीचा घटक ओळखायचा आहे. बंगालच्या उपसागरातील बेटे, अ अंदमान, ब निकोबार, क श्रीलंका आणि 4 किंवा ड म्हणायचं तिथे लक्षद्वीप. यापैकी अचूक घटक आणि चुकीचा घटक माहिती पाहिजे. यातला चुकीचा घटक आहे तो ओळखायचा आहे 1 गुणांच्यासाठी. प्रश्न क्रमांक दुसरा अ, भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही 3, 4पैकी 3 सोडवायचे, 9 गुण आहेत. म्हणजे एक कारण लिहिण्यासाठी 3 गुण, 3 त्रिक 9. क्रमांक 1, महासागर हे खनिजांचे आगार असतात. 2, हिंदी महासागरातील बंगालच्या उपसागरीय भागात क्षारता कमी आहे. 3, भूखंड मंचावर मासेमारीचा विकास झालेला दिसून येतो. 4, उत्तर हिंदी महासागराच्या विषुववृत्तीय भागात मान्सून पूर्व काळात तापमान उच्च असते. 4पैकी 3 सोडवायचे, 9 गुण. ब प्रश्न आहे, सुबक आकृत्या काढून नावे द्या. कोणतेही 2 सोडवायच्या, 4पैकी 2 आकृत्या काढायच्या, 4 गुण, म्हणजे एका आकृतीला 2 गुण आहेत. 1, हिंदी महासागरातील बेटे. 2, जागतिक हरितगृहाद्वारे उत्सर्जित होणारे वायू. 3, महासागर तळ रचना. 4, वृक्षखोडावरील वर्तुळे. 2 आकृत्या काढायच्या, 4 गुण. आणि शेवटचा तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. कोणती एकच टीप लिहायची 4 गुणांच्यासाठी. 3 दिलेले आहेत, 3पैकी एक टीप लिहायची, 4 गुण. क्रमांक 1, हिंदी महासागरातील सागरी प्रवाह. 2, खंडांत उतार आणि संचयन. 3, सागरी प्रदूषण. एक नमुना प्रश्नपत्रिका सराव प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा. स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देईल.
धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास आणि पुढील नवीन अपलोड केलेले व्हिडिओ पाहायचे असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला यूट्यूबकडून नोटिफिकेशन येईल की मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तसेच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.